चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या वार्तेनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर वाढणार कांदा भाव. होय मित्रांनो, सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपल्याला सुद्धा याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर दिवाळीनंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये भयंकर वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी जी आहे ती बाजारभाव पातळी सध्या 1200 ते 1600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. इथून दिवाळी संपेपर्यंत आपल्या सर्वांना कांद्याची दर पातळी या स्थितीमध्ये दिसणार आहे, कारण इथून दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची विक्री ही प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. त्याच्यामुळे इथून आपल्याला कांद्याचा बाजारभाव हा दिवाळी संपेपर्यंत वाढताना दिसणार नाही.
परंतु जशी दिवाळी संपली तसा कांद्याचा बाजारभाव हा 100% वाढणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांच्या मनात एक साहजिक प्रश्न उपस्थित होणार की दिवाळीनंतर अचानक असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कांदा भाव वाढणार. चला तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, दिवाळीनंतर उन्हाळी कांद्याचा शिल्लक साठा संपुष्टात येणार आहे. दुसरीकडे यंदाच्या वर्षी खरीप कांदा उत्पादनाचा आकडा बघितला तर तो निच्चांकी स्तरावर आहे आणि कुठेतरी याच्यामुळे दिवाळीनंतर आपल्या सर्वांना कांद्याची मागणी एकीकडे वाढताना दिसणार आहे तर दुसरीकडे कांद्याचा पुरवठा हा प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे. या सर्वात महत्त्वाच्या अपडेटमुळे आपल्याला कांद्याच्या मागणी व पुरवठ्यातील हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला या ठिकाणी प्रचंड तेजी प्रदान करताना दिसणार आहे आणि हीच ती तेजी असणार आहे की ज्यामुळे दिवाळीनंतर भयंकर वाढणार आहे कांद्याचा बाजारभाव. आता तुम्हाला सांगतो की या प्रचंड तेजीमध्ये दिवाळीनंतर कांदा बाजारभाव हा किती वाढणार. तर दिवाळीनंतर आपल्या सर्वांना कांदा बाजारभाव सुरुवातीला 2000 क्रॉस करताना दिसणार आणि तिथून पुढच्या 2 ते 3 आठवड्यात कांदा बाजारभाव हा 100% देशांतर्गत बाजारामध्ये 2500 पर्यंत जर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा जो आपला विचार आहे त्याबद्दल काय पवित्रा घ्यावा, तर तुम्हाला सांगतो, कांद्याचा बाजारभाव हा 2000 पल्ल्याड गेला की तिथून पुढे आपण सर्वांनी कांदा विकायला हरकत नाही. म्हणजे ऑक्टोबर महिन्यात अजिबात कांदा विक्री करू नका, नोव्हेंबर महिन्यात कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आता आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.